नमस्कार सर्वांना, संतोषीज किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बीन्सची भाजी करून दाखवत आहे. याला फरसबी पण म्हणतात आणि श्रावण घेवडा पण म्हणतात. मी धुवून घेतलेले आहे बीन्स आणि त्याला खोडून घेतलेले आहेत. त्याच्या रेषा असतील तर काढून टाकायच्या. खूप कवळ्या आहेत. आणि यासाठी लागणारे साहित्य मी थोडे गाजर पण घेतलेलं आहे त्याच्यात, एक कांदा, एक टमॅटो, शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, जिरे मोहरी, अद्रक लसूण पेस्ट आणि धने जिरे पावडर. कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे मी. त्यात जिरे मोहरी टाकते. एक कांदा टाकून घ्यायचा कापलेला. कांदा छान परतून घेतला की त्यात लसणाची पेस्ट टाकत आहे मी. लसूण पेस्ट छान परतली की त्यात थोडे गाजर गाजर टाकून मी नरम करून घेते त्याला. थोडं झाकण ठेवून वाफेवर थोडे मऊ होऊ देते. त्यानंतर हळद, लाल तिखट टाकले, धने जिरे पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकून घेतला आहे. आपल्या आवडीनुसार आपण याच्यात थोडा आमचूर पावडर पण टाकू शकतो. कढीपत्ता टाकला आहे मी आणि एक टमाटे कापून घेतलेले. टमाटे टाकल्याच्या नंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि थोडे वाफेवर नरम होऊ द्यायचे. त्यानंतर मी शेंगदाण्याचे एक छोटी वाटी शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे, कोथिंबीर टाकली आहे. हे परतून झाल्याच्यानंतर आपले बीन्स टाकून घेतलेले आहे त्यात.
छान परतून घ्यायचं याला. परतून घेतल्याच्या नंतर थोडं मीठ टाकायचं. झाकण ठेवून वाफ येऊ दिली मी त्याला परत पाच मिनिट. आणि आता हे छोटी एक दीड वाटी पाणी टाकून परत झाकण झाकण ठेवते मी आणि छान पाच दहा मिनिट शेंगा नरम होऊ द्यायच्या. बघा छान कवळ्याच होत्या शेंगा, छान नरम झालेल्या आहेत. बघा तुम्ही किती छान लसलशीत भाजी झालेली आहे. नरम झालेली आहेत थोडी, तरी मी थोडं झाकण ठेवलं होतं त्याच्यावर. नंतर त्यात कोथिंबीर टाकून घेते. खूपच अप्रतिम झालेली आहे भाजी, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.